मग मी सांगेल तुम्हाला, मी सांगितलं तुम्हाला नको.
<laughs>
ऐकलं का तुम्ही? हो,
इथे डर के आगे जीत है असं म्हणत चालले.
अशाच काही गमती जमती आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आपण भेट देत आहोत भाटमरळीतील पाटीलवाड्याला. खरं सांगायचं तर आम्हाला खूप उशीर झाला होता आणि घरातून निघायलाच एक दीड तर झालाच होता, दुपारचे दीड वाजले होते आणि आम्ही निघालो. साताऱ्यापासून फक्त तेरा किलोमीटर अंतरावरती आपल्याला पाहायला भेटेल पाटीलवाडा. आणि आता तुम्ही पाहतच असाल की रस्ता खूप चांगला आहे, पण पुढे गेल्यानंतर ना थोडासा खराब रस्ता आहे. तुम्ही बघायला जाता पुढे गेल्यावर. खरं तर खूप ऊन होतं आणि असलं गरम होत होतं ना, बोलायलाच नको. आणि आमचा त्यात रोडही फिक्स झाला नव्हता, कोणत्या रोडनी जायचं आहे किंवा काय. मग नंतर ठरलं आमचं की आपण शेंद्रे मार्गे जाऊयात. शेंद्र्यातून आम्ही आत गेलो. आत गेल्यानंतर ना परत आमच्या डोक्यात असा विचार चालू होता की आज सुट्टी आहे म्हटल्यावर ते पाटीलवाडा ओपन आहे की क्लोज आहे याचंही आम्हाला काहीच माहीत नव्हतं. पण आम्ही शेवटी तिथं पोचलो. नंतर आम्ही आतमध्ये आलो आणि तुम्ही पाहतच असाल की गोमातांचं दर्शन झालं. नंतर तिथे एक विहीर होती, विहिरीमध्ये पाणी होतं पण त्यात झाडाची पानं पडून खराब झाला होता ते थोडं. तुम्ही पाहतच असाल पाण्यामध्ये झाडाची पानं पडली आहेत.
आज आम्ही निसर्गाचा व्ह्यू घेण्यासाठी इकडे आमच्या सातारमधलं फेमस असं स्प्रिंग रिसॉर्ट आहे पाटीलवाडा, तुम्ही पाहू शकता रॉक स्प्रिंग रिसॉर्ट पाटीलवाडा. इथे आम्ही आज आलेलो आहे फिरायला.
चलो तर आपण आता जाऊयात पाटीलवाड्यामध्ये. तुम्ही पाहतच असाल की बाहेर जर बघाल तर खूप छान अशी रांगोळी काढली होती आणि सजावट तर अशी भारी केली होती ना, बापरे. फुलं ती ओरिजिनल होती बरं का सगळी. तुम्हाला वाटत असेल ते प्लॅस्टिकची फुलं वगैरे, पण मी नंतर ना आतमध्ये जाऊन पाहिलं तेव्हा फुलं सगळी खरोखरची होती आणि असलं मस्त डेकोरेशन केलं होतं ना, बापरे. शब्दात सांगू शकत नाही की हे डेकोरेशन असलं भारी होतं ना. बाहेरचा व्ह्यू पण खूप छान होता. आणि कोमलदी आणि भाऊजी आतमध्ये चौकशी करायला गेले होते की पॅकेज आहे कसं आहे, ते भाडं किती असतं आणि म्हणजे किती भाडं आणि काय कसं कोणत्या फंक्शनसाठी तुम्ही देता, रूम्स अवेलेबल करता, ते सगळं ऑल विचारत होते. आणि मी आपली व्हिडिओ करत बसलेले होते. मला दुसरं काही कामच नव्हतं ना म्हणून. <laughs> चलो आतमध्ये जाऊयात आता आपण. आणि तुम्ही पाहतच असाल की किती मस्त असं डेकोरेशन केलेलं ना, बापरे. ह्यांचं ना लग्न नुकतंच झालं होतं आणि सगळे पाहुणे पण असे दुपारनंतर जातात ना, एवढं काही त्यांचं खूप पब्लिक नव्हतं, पण त्यांनी थोडक्यात खूप छान असं सजावट करून मस्त असं लग्न साजरं केलं आहे, म्हणजे छान केले. तुम्ही पाहतच असाल की इथे आजूबाजूला आपल्याला रूम दिसत आहेत, तर इथे रूम्स अवेलेबल आहेत, दोन अडीच हजारापासून स्टार्ट आहेत. इथे कधी राहायचं म्हटलं तर तुम्ही इथे राहू शकता. आणि इथे जर तुम्हाला काही फंक्शन बुक करायचं जर असेल, लग्न, अजून साखरपुडा, बरेच काही फंक्शन असतात आपले, तर ते बुक करण्यासाठी तुम्ही इथे बुक करू शकता. मीडियम रेंजमध्ये तुम्ही खूप छान पद्धतीने लग्न सेलिब्रेशन्स सेलिब्रेट करू शकता. आणि इथून आम्ही परत बाहेर निघालो आणि बाहेर जर बघाल तर गार्डन एरिया आहे. तुम्ही इथे रात्रीचं नाही का स संगीत संध्या वगैरे ऑल सेटअप आहे इथे, तुम्ही पाहतच असाल. तर खूप छान पद्धतीने आपण इथे फंक्शन अटेंड करू शकतो. मला तर खूप आवडला इथला परिसर, तुम्हीही नक्की भेट द्या. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्ही पाहताय पुढे येलो कलरचं, तर तिथे हळदीच्या फंक्शनसाठी त्यांनी एक खूप छान असं सजावट केलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हा आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी हे पण आहे, झोके, अजून बऱ्याच अशा छोट्या छोट्या मस्त मस्त असे हे आहेत, क्रिएटिव्हिटी खेळ आहेत. आता मी तुम्हाला दाखवते हळदी फंक्शन जर करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही बघू शकता इथे छानपैकी त्यांनी सजावट केली आहे. इथे आजूबाजूला पाणी आहे आणि हा पोरगा बघा कसा इथे आलाय. इथे त्यांनी सजावटीचं ते म्हणजे त्यांचं फंक्शनचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं, ते खूप काम करतो पोरगा खूप, त्याचं त्यांचे मित्र इथे आवरत आहेत बघा. मला वाटलं नव्हतं इथे त्याची भेट होईल. ठीक आहे, छान आहे सगळं इथे, तुम्ही पण नक्की नक्की भेट द्या, खूप भारी आहे. आणि तुम्हाला इथे जेवण वगैरे ऑल म्हणजे सगळं सेटअप त्यांचं रेडीच असतं. कधीही जर तुम्ही आलात तर तुम्ही बघितल्याशिवाय जेवल्याशिवाय जाऊ नका. खूप छान असं त्यांचं हे आहे. आणि तुम्ही पाहतच असाल की पुढे आता इकडे खाली जर बघितलं तर इथे पाणी थोडंसं हे आहे, आता उन्हामुळे त्यांनी काही ते चेंज केलेलं नसावं कदाचित, असं मला वाटतं.
आणि इथून जर पुढे गेलात तर स्विमिंग पूल आहे, तिथे पण खूप छान पाणी आणि मस्त, म्हणजे आजूबाजूचा परिसर तर तुम्ही बघतायच, खूप छान आणि मस्त होता. मलाही आवडला, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि इथे तुम्ही बघा आता काय चाललंय.
सांगितलं तुम्हाला नको. ऐकलं का तुम्ही? हो नको ना.
<laughs> इथे डर के आगे जीत है असं म्हणत चालले.
ये मग मला भीती नाही वाटत, हिला मम्मीला भीती वाटते.
तुम्हाला प्लीज.
माझी पप्पा लय जोरात. अगं ते तुटलंय पप्पा.
नेक्स्ट ब्लॉग पाहायला विसरू नका, त्यामध्ये मी भाटमरळी येथील मंगाई देवीचं मंदिर दाखवणार आहे. अशा प्रकारे आम्ही पाटीलवाडा पाहून परतीच्या प्रवासाला निघालो आणि तुम्ही पाहत असाल पुढे बोगदा आहे. बोगद्यातून पलीकडे गेल्यानंतर सातारा शहर लागतं. आणि आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लाईक शेअर नक्की करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा.
सुचना. डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची डोळे उघडून दिसना. देवा तू एकदा ऐकशी.